सोबतीनं जय सेवालाल.
जय सेवालाल.
म एल टी चव्हाण, डावे नायक कारभारी, डावे साणे मुखिया, महाराष्ट्र. आज તમારે समोर म लाई आरो છું. આજે સવારે જે चोवीस पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस न जे भारतीय मळाव ले मारोच, वो मळाव एक राजकीय पक्षारो मळाव छ. गोरशिकवाडी आणि गोरसेनारो ये मळावेती काही संबंध छे. अतराज मन ये घडीन केर छ. जय गौर, जय सेवालाल.
जय सेवालाल. सारी भारतीय गोर शिकवाडी गोरसेना ते जुडमेले जो से सोबतीनं म देवसोत श्रीराम नायक, गोर शिकवाडी सोशल मुवमेंट और कर्नाटक स्टेट रो संयोजक. તમને માં જય સેવાલાલ કેતો यो कळायम काय आरोज बघतो. आज को चोवीस पच्चीस नोव्हेंबर दोन हजार पच्चीस जे काय मळाव लेम आरोज कन सांभळो છું महाराष्ट्रमा, यवतमाळ जिल्हाમાં. मन जत्रा मालम छ आणि जत्रा काय मग प्रचार देखरो છું तो वो मळाव समणक जनता पार्टी एक राजकीय पक्षावरती करेम आरोज कन मन कळवा कळरी छ. ई गोरशिकवाडी सोशल मुवमेंट वडीती करणे जो मळाव कावा मन ई सोबतीन कळार का कन कतो दुई हजार सोळा ती मग जे काही मुवमेंट काम करो છું मन मालम छ जना काय मळाव वच तो national level core committee discussion when decision वच आणि येरो निर्धार गोर शिकवाडी सोशल मुवमेंट रो नॅशनल कोऑर्डिनेटर कतो मुख्य संयोजक जे काही आज आरसीबी छ ये डिसिजन लतो वो मळावेने ऑथेंटिकेशन મળે. आज गोर शिकवाडी सामाजिक चळवळ भारतीय नायक मुख्य संयोजक आरसीबी उभो छ, वो केरे छ की या मळावेना उंदरो काही सहमती छे नाही, उंदर जोडी काही डिस्कशन छे नाही. आणि मग नॅशनल कोर कमिटी रो कर्नाटक स्टेट रो एक संयोजक नाते ती मग नॅशनल कोर कमिटी છું. ये विषय हमने भी काही मालूम छे नहीं. वरसारू आज जत्रा काही स्टेटर भळमेले सोपती भाईपणा शेर मुंडा केन इष्टा करू છું. आणि जे काही सोशल मीडिया देख रहे से गोरशिकवाडी गोरसेना ते जुडमेले जको सोबती भाईपणा गोर समाज मन केर इतराच ही मळाव समणक जनता पार्टी एक राजकीय पार्टी दिले मारो छ. ये मळावे ना आणि गोर शिकवाडी गोरसेना काही संबंध छे नाही. हाई म जाहीरपणे गोर शिकवाडी कर्नाटक कटमाळ्यार मुख्य संयोजक नाते ते मग केरो છું. अत्री वाते केन थांबू છું. जय गोर, जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल. मार नाम केपी नायक छ. म तेलंगाणा वचारी दळेर स्टेटेरो प्रमुख છું. आज काही छ आपण चोवीस आणि पच्चीस काही गोर मळाव काही यवतमाळ डिस्ट्रिक्ट मा घाल छ. ई काही छ करन कतो आपण नॅशनल जो प्रमुख संयोजक छ आरसी भिया उंदूर काही नोटीस मा आई कोणती आणि ओती ये मळायती जकोण आपण काही गोर शिकवाडी गोर सेनान काही लेणो देणो छे. आणि ही विचार अत्राज कोणी तो कर्नाटका आणि तेलंगाणा जत्रा बी स्टेट बॉडी छ गोर सेना गोर शिकवाडी सोबती छ उंदूर बी नोटिशन आई कोणती. तो ई मळाव काही केरो चुकरन कतो येन जो नॅशनल समनक जनता पार्टी जो कोई भी अध्यक्ष ये उंदूर नेतृत्व में चाल रो छ आणि ये मळायती आपण काही लेणो देणो छे। तो इतराज क्यों में जो भी मळाव कर रहे छ उंदूर मार वडी ती काही हार्दिक शुभेच्छा करियो आणि वो करे ना हम जकोण सारी उंदून काही शुभेच्छा दे रे छा आणि येती हमार गोर शिकवाडी गोर सेनान काही लेणो देणो छे के ताणी म तमार मुंडागा प्रस्तुत करो सु छे। जय गोर, जय सेवालाल।
जय सेवालाल। जय सोबती भाई नायक बयान हार्दकरण आत्म देवदास राठोड, महाराष्ट्र राज्य संयोजक। म असो विचार आपणे मुंडाक मांडरू छु की नायक बिहार जो काही सपनो हेतो पच्चीस वर्षे माई दोन हजार चोवीस पच्चीस न मलाण मांडणू, वो मलाण मांडेरो जो काही विचारधारा हेती नायक बिहार, ये विचारधारा आता ये मळावे दिकारी कोणती महाराष्ट्र माई यवतमाळ जिल्हा माई जो काही ये वर्षेरो मळाव लेरेच वो मळाव जो शे सोबती न पूछता नॅशनल कमिटी किंवा इतर कोर कोर कमिटी न पूछता मनमानी स्वतः विचार करून काही लोक राजकारण्या दृष्टीती आता मळाव मांडरेच असे विचार नायक पटक कोणी, कारण हम ये मळावे काही संपर्क साधरे कोणी किंवा हमारो काही लेणो देणो छे। से सोबती बाई ये पर विचार करणो आणि ये मळायात तम खात्री ती शहानिशा करतानी उन निर्णय लेणो। जय सेवालाल।
जय गोर, जय सेवालाल। नायक भ्यान नवळ करतो यो मग गोर शिकवारी लढवा विजय चव्हाण। तो से भारत देशेर गोर भाईने कळाय मारोस मार भाईयो, जो चोवीस पच्चीस तारखेर काही प्रचार प्रसार महाराष्ट्र में चालरो यवतमाळ धारवार में जे कार्यक्रम कर रहे कि भाई चोवीस पच्चीस तारखेरो मोठो आपण जो कार्यक्रम ले करे से प्रचार प्रसार चालरो छ, पण एना गोर शिकवाडी गोर सेना मुवमेंट वरती सारी भारत देशेर गोर भाईने किय मारो छ, हाय जे कार्यक्रम हेरो छ गोर शिकवाडी गोर सेना ती कोई लियोंदोळ छे, एक राजकीय पक्ष वडीती कार्यक्रम लेणारो छ। तमेन मालम छ रोजे रोजे व्हिडिओ घाडरे छ, वो एक पार्टी अध्यक्ष छ। येरे सारू तमेन सेन विनंती छ भारत देशेर गोर भाईन जे गोर शिकवाडी आजेर घडीन संयोजक छ, जे गोर शिकवाडी मुखियाचं आरशी भ्या चव्हाण छ, तो युनियन कोणशी वात मालम छे नी। दुसरं वात कर्नाटक स्टेट राहत गोरभाईचं, तेलंगणार गोरभाईचं, गोरसेनार बी टीमचं आणि गोर शिकवाडी बी टीमचं, डायस आणि दळेर बी टीमचं, हरेक जे दळ बनामेलचा गोर शिकवाडी माध्यमिक तो दळेर प्रमुख आतो उपस्थितीचं। तो ये तीन राज्य गोरभाई वरती शेनून कळाय मारोच की चोवीस पच्चीस जे कार्यक्रम छ ही राजकीय दळेरो कार्यक्रम छ, ही गोर शिकवाडी गोर सेनारो कोई लिहून छेचा। येरे सर तमेन मालामच जन जन गोर शिकवाडी मळावरच मग स्वतः शेडांग व्हिडिओ करून घालतो तो की भा चोवीस पच्चीस तारखेनी मळा हेरोच भारत देशात गोरबाई आरेच तमेन बी आयच, पण ही जे आपकानेर मळाव हेरोच ही गोर शिकवाडी गोर सेनार मळाव छेनी करताना चोवीस पच्चीस तारखेनं पूरे भारत देशात गोरभाईन विनंतीच आपण स्वतःरे तांडेर माई सद्गुरु सेवाभार भोग लगातानी आपण स्वतः तांडेम कार्यक्रम नेणू करताना पूरे भारत देशात गोरभाईन आव्हानच। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।
देश गोर शिकवाडी गोरसेना आणि सेच दळेर सोबती भाईनं म आर सी चव्हाण, मुख्य संयोजक, गोर शिकवाडी भारत, येरो जय सेवालाल. सोबती भाईओ, आप तमसेच कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र गोरसेना गोर शिकवाडी से टीमेर लोक जे वाते किदे ऊपर ध्यान दिने तो आणि इंदु सेट डिस्कस करन गोर शिकवाडी एक सिस्टम छ जे नायक भाई આપણે शिकान चलेगो. सिस्टम कोर कमिटीचं, नॅशनल बॉडीचं एखादी मळाव लजना लारे तीन चार महिन्याती तयारी करतो करतो आवाचा आपण आधी दस वीस मळाव हेगे, पण अशी वाते काहीच घड नाही कोणती. एक वात कुणसीही टीमेन काही पूछे कोणी आणि सडनली चार दाडेम मळाव ठराम आहे. ही वात काही सिस्टम पकडन छे नी. रेगी वात ही मळाव वो सिस्टमेर पार्टी ती भेरो कोणी केन गोर शिकवाडी गोर सेनारो होती काही संबंध छे नी. दुसर वात, एक राजकीय पक्षेर लोक भळताणी ही मळावले रेस तो ही बात તમને सेन मालम रेणू. मग अतराच क्यू की भा आयवाळे चोवीस पच्चीस ने घणे लोक संभ्रमित छ घणे आणि ही વાત मन कना कळी की जना व्हॉट्सअप पर पॉम्पलेट दिटे जना तो ही વાત सिस्टमे सारू गोर शिकवाडी सिस्टमे सारू धक्केर वात छ. अतरा केता केतो हो वजेक તમને से सोबती भाई गोर शिकवाडी भारतवर्ष से सोबती भाई मार मारो जारी है. चोवीस पच्चीस આપણે આપણે घर આપણે આપણે तांडेम ही प्रोग्राम लेणू अत्राच मारोजा करतो हो थांबूचू. जय गोर, जय सेवालाल.
सेवालाल महाराज की जय, रामराव बापू की जय, नायक काशीनाथ की जय.